मंडळी, काही झाडं असतात जी ऑक्सिजन देतात, पण काही झाडं जी असतात ते आपल्याला आशा देत असतात. गणेश वेल म्हणजेच हा एक वेल नाही तर ती आहे श्रद्धेचा उगम. आज आपण बघणार आहोत की सीड्सपासून गणेश वेल घरात कसा लावावा. शून्यातून हिरवळ आणि हिरवळीतून भक्ती. गणेश वेलला आयुर्वेदामध्ये अमृता देखील म्हणत असतात, जी रोगांवर रामबाण आहे. आणि नावावरूनच गणेश वेल, कारण त्याचं प्रत्येक पान हे गणपतीच्या कानासारखं असतं. सो हा जो गणेश वेल आहे तो शरीर शुद्ध देखील करत असतो आणि घर शुद्ध देखील ठेवत असतो. आणि हो, हा वेल जर तुम्ही सीड्सपासून लावला तर मात्र त्या वेलीचं बहरणं हे लिटरली एक भक्ती ब्लूमिंगसारखं आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, लास्ट टाईम पण बऱ्याच कमेंट होत्या की गणेश वेलवर व्हिडिओ बनवा, पण ॲक्च्युली माझ्याकडे सीड्स नव्हत्या, त्यामुळे मला याचा काही जो व्हिडिओ होतो तो त बनवता येत नव्हता. सो फायनली मला दी अफोर्डेबल ऑर्गॅनिक गार्डन यांच्याकडून सीड्स रिसीव्ह झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मला जे भरपूर दिवसापासून माझी जी इच्छा होती ती फायनली या ठिकाणी फुलफिल झालेली होती. सो नर्सरीमध्येही तुम्हाला प्लांट मिळून जाईल. जर तुम्हाला सीड्स थ्रू ग्रो करायचे असेल, तुमच्या फ्रेंडसारखं रिलेटिव्ह कुठूनही सीड्स अवेलेबल झाल्या तर सीड्स थ्रू देखीलही ग्रो करा. आणि जर नाहीच मिळाला तर दी अफोर्डेबल ऑर्गॅनिक स्टोअरमधून तुम्हाला अगदी दहा रुपयामध्ये या सीड्स मिळत असतात. या व्यतिरिक्त तुम्ही अदर प्लांट्सची पण शॉपिंग केली, असे प्लांट्स जे तुम्हाला अगदी नर्सरीतही मिळत नाही असे प्लांट्स या ठिकाणी मिळत असतात. सो तुम्ही तेही त्या ठिकाणाहून परचेस केले, जर तुमची दीडशे रुपयापर्यंत शॉपिंग झाली तर तुम्हाला मात्र त्या ठिकाणी शिपिंग देखील फ्री मिळणार आहे. सो तुम्ही त्या ठिकाणाहून सीड्स मागवू शकता. सीड्सचा रेशोही चांगला आहे जर्मिनेशनचा. सो या ठिकाणी मी कुपन कोडही देणार आहे. जर तुम्ही तो कुपन कोड अप्लाय केला तर मात्र त्या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट देखील मिळणार आहे. सो मंडळी, आता टाईम झालेला होता आपल्याला सीड्स ग्रो करून घ्यायचा, पण मी या सीड्स या ठिकाणी डायरेक्ट ग्रो करायला ठेवलेल्या होत्या. तुम्ही ह्या सीड्स ग्रो करण्याआधी एक छोटीशी स्टेप आहे, ती जर तुम्ही फॉलो केली तर त्याचा जो रेशो असतो जर्मिनेशन तो अजून चांगला येणार आहे. सो ह्या ज्या सीड्स असतात त्या थोड्या याच्या जे कवर जे असतं ना ते जरा हार्ड असतं. सो कठीण कवचाच्या या असतात, त्यामुळे ही बी दोन ते चार तासात जर तास तुम्ही पाण्यात भिजवून ठेवायची आणि त्यामुळे त्याचे जर्मिनेशन जे असतं ते फास्ट होत असतं. सो मी यावर ही कुठलीही स्टेप फॉलो न करता डायरेक्ट या ठिकाणी जर्मिनेशन करायला घेतलेल्या होत्या. सो यासाठी well drain soil potting mixture या ठिकाणी मी घेतलेलं होतं. यामध्ये मी पन्नास टक्के सॉईल, पंचवीस टक्के कोकोपीट आणि पंचवीस टक्के वाळू वगैरे घेतलेली होती आणि अगदी एक तर दीड इंच जी सीड्स आहे म्हणजे अर्धा इंच जी आहे ती आपल्याला त्या लेअरवर आपल्याला टाकून घ्यायची होती आणि त्यावर पुन्हा एक लेअर जी मी कोकोपीटची करून घेतलेली होती आणि अगदी हलक्या हाताने त्याला पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. अगदी तिसऱ्या दिवशी या ठिकाणी जी सीड्स होती ती या ठिकाणी जर्मिनेट झालेली होती. सीड्स फ्रेश असल्या तर मात्र फास्ट ग्रो होत असतात. सीड्स जर जुन्या असल्या तर मात्र त्यांचा जर्मिनेशनचा जो काही पिरियड असतो तो लॉंगही असतो किंवा त्या येतही नसतात. सो मंडळी, सीड्सची निवड करत असताना सीड्स ह्या फार जुन्या देखील घेऊ नये. बाजारामध्ये सीड्स तुम्हाला अगदी इझिली मिळून जातील, नर्सरीमध्ये देखील मिळून जात असतात. सो सीड्स ह्या अगदी मातीची अर्धा इंच खोल टाकायची असते. जास्त डीप केली तर ती देखील जर्मिनेट होत नसते. एका कुंडीमध्ये तुम्ही अगदी दोन ते तीन सीड्स एका कुंडीमध्ये टाकू शकता. त्यानंतर हलकंसं पाणीचा फवारा करायचा आणि शेडेड एरियामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. सो अशा प्रकारे Cypress Vine जी आहे ती खूप छान प्रकारे या ठिकाणी माझी ग्रो झालेली होती. मी देखील तीन सीड्स लावलेल्या होत्या, दोन जर्मिनेट झालेल्या होत्या, पण मात्र आता एकच राहिलेली आहे. जी सेकंड होती ती पण एवढी मोठी न होता त्या ठिकाणीच खराब झालेली होती. सो असं काहीसं असतं सीड्सपासून कुठलीही गोष्ट लावताना. सो मंडळी, Cypress Vineला सूर्यप्रकाश हा भरपूर आवडत असतो. कमीत कमी पाच ते सहा तासाचा सूर्यप्रकाश याला दररोज मिळायला हवा. त्यानंतर हलकंसं पाणी आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये ह्या सीड्स ह्या चांगल्या प्रकारे जर्मिनेट होऊन जात असतात. सो तीन आठवड्यानंतर आपल्याला हा वेल असा वर चढायला लागत असतो. सो ही वेल झपाट्याने वाढते, त्यामुळे आधीपासून सुतळी, दोरी किंवा ट्रेलिसचं याला सपोर्ट हा नेहमी तयार ठेवायचा असतो. सो आता वेळ झालेली होती की याला या पॉटमधून रिपॉटिंग करून घ्यायची आणि मेन पॉटमध्ये लावायची. सो या ठिकाणी मी प्लास्टिक कंटेनर घेतलेलं होतं, त्यामध्ये well drain soil potting mixture देखील घेतलेलं होतं. सो कुंडी भरताना कुठल्या गोष्टी ॲड मातीमध्ये करायच्या असतात या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो तो तुम्ही नक्की चेकआउट करा आणि तुम्ही पाहू शकता की एकच या ठिकाणी वेल आहे, पण मात्र तिचे जे रूट्स आहे ते पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि त्यांची जी पांढरी मुळे जी असतात ती देखील छान प्रकारे या ठिकाणी तयार झालेली आहे. सो मी अगदी अलगद हाताने त्याचे जे काही रूट्स आहे त्यांना अजिबात डिस्टर्ब न करता मी ही जी वेल होती ती या ठिकाणी अशा प्रकारे आता लावून घेत होती. सो मंडळी, ही वेल खूप फास्ट वाढत असते, त्यामुळे तीस ते चाळीस दिवसामध्ये यावर लालसर फुलं रोज यायला सुरुवात होत असते. सकाळी ही फुलं उगवतात आणि संध्याकाळी मात्र बंद होत असतात. मलाही माहीत नाही आता यावर लाल, गुलाबी किंवा कुठल्या कलरचं फूल येणार आहे, ते ज्यावेळेस येईल ते देखील नक्की तुमच्याशी शेअर करणार आहे. सो मंडळी, आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे वेलीसाठी खत आणि याची काळजी कशी घ्यायची. महिन्यातून एकदा याला कंपोस्ट द्यायचं. झाड हे खूप झपाट्याने वाढत असतं, त्यामुळे त्याला योग्य कटिंग ही हळू नेहमी हवीच. कटिंग प्रुनिंग तर अगदी सॉफ्ट या ठिकाणी याला हवीच आहे. जर फूल कमी झालं असेल तर मात्र थोडं त्या वेळेस तुम्ही झाडाला पोटॅश देखील द्यायचं आहे.
सो मंडळी, बरेच जण मॉर्निंग ग्लोरी किंवा मनी प्लांट लावत असतात, पण ही वेल जरा वेगळी असते. तिची जी पानं असतात ती अगदी बारीक असतात, काटक असतात आणि यावर जी फुलं येत असतात ती अगदी अशी स्टारसारखी असतात. प्लस पॉईंट म्हणजे यावर फारसा कीटकचा अटॅकचा जो काही त्रास असतो तो देखील नसतो. एकदा बी पडलं तर पुढच्या वर्षी देखील ही छान प्रकारे ग्रो होऊन जात असते आणि फुलं सुकल्यानंतर सीड्स देखील या ठिकाणी तयार होत असतात, त्यामुळे सीड्स या कलेक्ट करायच्या. सो मंडळी, हे प्लांट लावल्यानंतर मी या ठिकाणी इमर्जन्सी प्लांट रिवायवर हे देऊन घेत होती. अगदी सोपा आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी ॲड करायच्या असतात. एक चमचा ॲलोवेरा जेल आणि एक चमचा एप्सम साल्टचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे प्लांट रिवायवर तयार करू शकतात आणि याचा जो परिणाम आहे किंवा जो रिझल्ट आहे तो झाडांसाठी देखील बेस्ट आहे. आपली जी सध्या ए टू झेड he alphabetical लेटर्सची ji green journey start झालेली आहे, सो त्यामध्ये मी ई लेटरची जी काही ग्रीन जर्नी आहे त्या व्हिडिओमध्ये मी याविषयीची इन डिटेल माहिती सांगितलेली आहे. तुम्ही अजूनही त्या सिरीज जर जर जॉईन झालेले नसणार तर नक्की जॉईन करा. खूप हेल्पफुल अशी जी काही माहिती आहे, अगदी बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत तुमचे गार्डनिंगविषयीचे जेही कन्सेप्ट आहेत ना ते त्या ठिकाणी अगदी इझिली आणि सोप्या प्रकारे क्लिअर होणार आहे. सो नक्की तुम्ही देखील त्या सिरीजला नक्की जॉईन करा. आणि अशा प्रकारे मी या ठिकाणी इमर्जन्सी प्लांट रिवायवर जे काही तयार केलेलं होतं सो ते मी या ठिकाणी आता देऊन घेतलेलं होतं, जेणेकरून जे प्लांट्स आहे ते स्ट्रेसमध्ये रिपोर्टिंग झाल्यामुळे थोडं स्ट्रेसमध्ये जात असतं, पण आपण हे रिवायवर दिल्यामुळे ते अगदी व्यवस्थित या ठिकाणी सेटल झालेलं आहे. सो मंडळी, डेड हेडिंग जे असतं, ज्यावेळेस फुलं येत असतात त्यावेळेस ते वेळोच्या वेळी करायचे असते. वेल ज्या दिशेने वाढत असतं तिथं हलक्या हाताने तिला गुंडाळायची असते. रोज त्याचं ऑब्झर्वेशन करत राहा. नाजूक वेल असतो त्यामुळे त्याला मोडू देऊ नका. खूप उन्हात किंवा पाण्याच्या कमतरतेमुळे देखील यावर फुलं हे कमी होत असतात. फुलं गेल्यानंतर शेंगा या त्या ठिकाणी लागत असतात, त्यात पुन्हा सीड्स तयार होत असतात. सो ज्या काही सीड्स या ठिकाणी तयार होणार आहे त्या आपल्याला कोरड्या शेंगांमधूनच कलेक्ट करायच्या आहे. थंड आणि कोरड्या ठिकाणी त्या सीड्स आपल्याला ठेवायच्या आहे. स्टोअर केल्यानंतर नेक्स्ट सीझनसाठी आपण त्यांना वापरू शकू. मंडळी, एक छोट्याशा बीपासून सुरू झालेला हा प्रवास आता एका फुलांनी नटलेल्या वेलीपर्यंत पोहोचतोय. Cypress Vine म्हणजे केवळ एक वेल नाही, तर ती आपल्याला शिकवते संयम, काळजी आणि निसर्गावरचा विश्वास. जर आज तुम्ही सीड्स पेरल्या तर उद्या मात्र या वेलीवर भरपूर फुलं हे नक्कीच फुलणार. ही वेल तर नक्की फुलणारच आहे, अगदी तुमच्या मेहनतीसारखी. आपल्या बागेला आणि मनाला फुलवणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होता असं तुम्हाला वाटलं का? जर वाटलं असेल तर मात्र नक्कीच व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या बागप्रेमी मित्रांना शेअर करा आणि अशीच निसर्गरम्य वाटचाल तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया एका नवीन झाडाच्या नवीन स्वप्नांच्या अंकुरांसोबत. तोवर मात्र जगूया बागेसोबत, वाढवूया निसर्गाचं प्रेम. आणि हो मंडळी, अजूनही तुम्ही आपल्या ए टू झेड या ग्रीन सिरीजला जॉईन झाले नसणार तर मात्र पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. आता येणारा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे E for eco friendly eco friendly gardening hacks. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.